नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
शिवसेनेचे विजय देशेकर यांनी विद्यामंदिर शाळेच्या अनागोंदी कारभाराविरोधात केले एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. टिटवाळा पूर्व येथील छत्रपती शिक्षण मंडळ संचालित विद्यामंदिर शाळा ही गेल्या अनेक वर्षांपासून पालकांची पिळवणूक करीत असून या शाळेला शासनाचे 100% अनुदान प्राप्त असूनही विद्यार्थ्यांकडून सरसकट वार्षिक फी आकारली जाते. तर शासनाच्या नियमानुसार सर्वच शैक्षणिक संस्थांमध्ये डोनेशन बंद असूनही आपण इमारत निधीच्या स्वरूपात शाळा जबरदस्तीने निधी जमा करीत असल्याचा आरोप देशेकर यांनी केला असून संस्था एकच, शाळा एकच, इमारतही एकच, मग तरी छोटा शिशु आणि इयत्ता पहिली तसेच इयत्ता पाचवीला इमारत निधी असे प्रत्येक विद्यार्थ्यांकडून इमारत निधी का घेतला जातो, अशा अनेक प्रश्नांवर शाळेच्या अनागोंदी कारभाराविरोधात शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख विजयभाऊ देशेकर यांच्यासह पालकांनी केलेले एक दिवसीय लाक्षणिक उपोषण.
माझं नाव विमल पद्माकर देसले. माझा मुलगा ओमकार पद्माकर देसले, तो सातवीमध्ये शिकत आहे आणि मुलगी नीलम पद्माकर देसले, ती नववीमध्ये शिकत आहे. त्यांचे कपड्यांची फी मी 1500 1500 भरले दोघांचे. आणि आत्तासुद्धा माझ्या मुलाला कपड्यांचे पैसे नाही भरले, तर माझ्या मुलाला घरी पाठवला का तुम्ही अर्जंट कपड्यांचे पैसे आणा म्हणून. तर माझा मुलगा घरी लढत आला आणि म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता पैसे दे म्हणून. तर माझ्या नवऱ्याला 10,000 पगार आहे, तीन मुलं शिकतात, प्रत्येक गोष्टीचे पैसे मागतात. ते ते पैसे कुठून भरायचे दरवेळेस?
यापूर्वी अनेक पालकांनी देशेकर यांच्याकडे शाळेच्या कारभारासंदर्भात तक्रारी केल्या होत्या. त्या पालकांच्या समस्या सोडवण्यासाठी देशेकर यांनी शाळेला पत्रव्यवहार करून सूचित केले होते. मात्र शाळेने याकडे दुर्लक्ष केले. यासाठी पालकांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी संस्था आणि शाळेचे लक्ष वेधण्यासाठी पालकांसह देशेकर यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले.
जय महाराष्ट्र. टिटवाळा येथे छत्रपती शिक्षण मंडळाची विद्यामंदिर शाळा आहे. गेले बरेच वर्षापासून आहे. आम्ही देखील त्या शाळेत शिकलो, पण आत्ता गेले 7-8 वर्ष झाले खूप मोठ्या प्रमाणाने इथे अनागोंदी कारभार चालू आहे. पालकांना लुटालूट चालू आहे. खरं तर म्हणजे तसं बघायला गेलं ना, ही शाळा 100% अनुदानित आहे, बरं, तरी देखील इथे डोनेशन हा प्रकार सर्रासपणे केलेला जातो. इमारत निधीच्या नाव म्हणजे डोनेशनच्या नावाखाली इमारत निधी घेतली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे 100% अनुदानित असून मुला मुलींकडनं फी घेतली जाते वर्षाची. SC ST category असेल, OBC असेल, SBC असेल, सगळ्यांकडनं इथे फी घेतली जाते.
याच्यानंतर वह्या, पुस्तकं, शैक्षणिक साहित्य विकलं जातं. या सगळ्या गोष्टीला शासनाचा विरोध आहे, तसे GR आहेत शासनाचे, तरी देखील या गोष्टी सर्रासपणे करतायत. याच्यामागे कोण आहे आणि ह्या गोष्टी ते का करतायत? एवढं सगळं करूनसुद्धा जर शाळेची परिस्थिती तुम्ही बघितलं, आता तुम्ही असंच जाऊन तिथे शाळेच्या बाजूला हा मैदान आहे तो बघितला तर तो पावसाळ्यात 4 महिने मुलांच्या खेळण्याच्या लायकीचा नसतो. मग ते पण करत नाही. मुलं पडतात, त्या लाद्या गुळगुळीत झालेल्या आहेत, त्या लाद्या बदलत नाही, त्याला इतर काही कार्पेट वगैरे टाकत नाही. या सगळ्या गोष्टींवर आवाज उठवण्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्यावर शिवसेनेच्या माध्यमातून लेखी पत्रव्यवहार करत होतो, पण आम्हाला उत्तर काही येत नाही. मग शेवटी नाईलाजाने आज आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाला जसं बसलो तसे बरेचसे पालकवर्ग स्वतःच्या तक्रारी घेऊन आल्या. या आई आहेत, यांचं म्हणणे आहे की आमच्याकडनं 10,000 रुपये डोनेशन घेतलं. यांचं म्हणणे आहे की आमच्याकडनं एप्रिलमध्ये पैसे घेतलेले कपड्यांचे आणि कपडे 500 रुपये तेव्हा घेतले आणि आता त्यांनी कपडे दिलेले आहेत, त्यात पण 1300 की 1400 1200 असे वेगवेगळे. यांचं म्हणणे असं आहे, हे जे आहेत हे चव्हाण म्हणून आहेत, यांचं म्हणणे असं आहे की इथे जेव्हा नवीन शाळा जेव्हा बनली, आता त्यात पण त्या रूम जेव्हा अधिकृत आहेत का अनधिकृत हा मोठा नंतरचा प्रश्न आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण तिथे इलेक्ट्रिशियनचं काम यांच्याकडनं करून घेतलं, यांना सांगितलं प्लंबिंग आणि इलेक्ट्रिशियनचं काम करून घेतलं आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला फीमध्ये माफ करू नाही. नंतर त्यांना अडवणूक केली का तुम्हाला फी भरावीच लागेल, नाही तर ॲडमिशन होणार नाही, रिझल्ट दिला जाणार नाही. ह्या ज्या गोष्टी 100% अनुदानित असलेल्या शाळा करतायत, मग शिक्षण प्रशासनाने काय करावं? त्याच्यानंतर आता याच्यानंतरची आमची दुसरी लढाई शिक्षण प्रशासनाशी होणार आहे. परंतु शालेय व्यवस्थापन समिती जी आहे यांचा या शाळेवर म्हणजे लुटण्याचा कारभार हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा बंद होण्यासाठी, कारण की हा जो परिसर आहे हा पूर्ण स्लम एरिया आहे, इथे लांबून लांबून लोक येत आहेत आणि मुळात शासनं लाख लाख रुपये पगार का देतं शिक्षकांना, तर सर्वांनी शिकावं, मोफत शिकावं म्हणून. पण इथे तसा प्रकार होत नाही आहे, म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत.
या समयी पोलीस बंदोबस्तात देशेकर यांच्यासह विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने लाक्षणिक उपोषणाला सहभागी झाला होता. तर यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दिनेश भांबरे यांनी लाक्षणिक उपोषणाच्या अशा काही प्रश्नांवर प्रतिक्रिया देताना सांगितले.
शाळेबाहेर जे उपोषण चालू आहे तर त्यांना असं वाटतं की इथे खूप फी घेतली जाते, पण खऱ्या अर्थाने फी म्हणजे अशी इमारत निधी जी घेतली जाते ती जे नवीन विद्यार्थी येतात त्यांचीच फक्त घेतली जाते आणि जी जुनी बिल्डिंग आहे आपली ती आता मोडकळीस आली आहे आणि त्याच्या जागेवर नवीन बिल्डिंग बांधणं आवश्यक आहे आणि म्हणून तो इमारत निधी हा प्रामुख्याने विद्यार्थ्यांकडून घेतला जातो.
आता मुद्दा असा आहे की बिल्डिंग कुठली उभी राहण्यासाठी काही कमी पैशाची म्हणजे फार खूप खूप कमी खर्च येतो असा नाही आहे. तर एक बिल्डिंग 3 ते 4 कोटी रुपये खर्च करून मग बिल्डिंग ही प्रामुख्याने होते आणि एका वर्षात तर हे शक्यच नाही आणि म्हणून ते थोडे थोडे करून इमारत निधी हा प्रामुख्याने घेतला जातो. त्याच्यातही आम्ही कोणालाही सक्ती करत नाही. ज्यांना देण्याची ऐपत नाही आहे त्यांना आम्ही त्यांच्याकडनं वसूल करत नाही किंवा घेतच नाही. दुसरी गोष्ट, त्याची रीतसर पावतीही प्रामुख्याने दिली जाते. त्यानंतर तो आकड्याचंही असंही नाही की एवढेच दिले पाहिजे असाही काही विषय नाही. सामान्यपणे 5,000, 4,000, एखाद्याची नसेल परिस्थिती तर 3,000 असा तो विषय असतो. म्हणजे सरसकट सगळ्यांकडून काही होत नाही आणि नसेल त्याची ऐपत तर आम्ही घेतच नाही. विषय तो.
विद्यार्थ्याकडून किती फी घेतली जाते वर्षाला?
हां, विद्यार्थ्याकडून जी शालेय फी आहे ती 810 रुपये आहे. 810 रुपयांपैकी 200 रुपये ही फक्त परीक्षा फी आहे. त्याच्यात 4 परीक्षा असतात, प्रश्नपेढी असते, उत्तरपत्रिका असते आणि छपाई खर्च जो असतो तो असतो. त्यानंतर तज्ज्ञ मार्गदर्शक जे असतात त्या तज्ज्ञ मार्गदर्शकांना मानधन दिलं जातं, त्यासाठी ही सगळी फी 200 रुपये फक्त आहे. त्यानंतर 350 रुपये शिक्षण सुविधा म्हणून घेतली जाते. त्या 350 रुपयामध्ये प्रामुख्याने टॉयलेट जे क्लिनिंग करणारे असतात ते काय त्याला अनुदान नसतं. तर त्यानंतर लाईट बिल जे आहे, लाईट बिलही गव्हर्मेंट देत नाही. अनुदान जे वेतन अनुदान गव्हर्मेंट देत होतं ते आता फक्त 3% देतं. वर्षाचे फक्त 2.5 लाख रुपये शासनाकडनं प्राप्त होतात. आणि ओपन लँड टॅक्स जो आहे तो 2.5 लाखापर्यंत आहे. मग प्रॉपर्टी टॅक्स बिल्डिंगचा वेगळा राहिला, त्यानंतर पाणी बिल वेगळं राहिलं, लाईट बिल वेगळं राहिलं. लाईट बिल साधारणपणे आम्हाला महिन्याला 25 ते 30 हजार रुपये येतं आणि मग तेही भागत नाही. तर मग ह्या 350 रुपयामधून लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, त्याबरोबर आमचे जे विनानुदानित शिक्षक आहेत त्यांची संख्या या सगळ्या संकुलात पूर्वप्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशी मिळून एकूण 40 लोकं ही संस्था पगारावर काम करतात. याचाही खर्च संस्था ही प्रामुख्याने उचलते आणि निव्वळ फक्त 350 रुपये त्याच्यात सगळं झालं मग तुमचं. मग याच्यामध्ये त्याच्यातनं तो खर्च हा प्रामुख्याने भागवला जातो. दुसरा मुद्दा आहे की 150 रुपये आम्ही उत्सव निधी घेतो. सांस्कृतिक कार्यक्रम वर्षभर चालतात. तुम्ही बघा आमचे तुम्ही दररोज दर दिवसाआड कार्यक्रम हा प्रामुख्याने असतो, त्याला होणारा खर्च. त्यानंतर वर्षाच्या शेवटी या सगळ्या मुलांना आपण खाऊ वाटप करतो. एक दिवस सगळ्यांना खाऊ वाटप असतो, म्हणजे एकही विद्यार्थी 1700-1800 विद्यार्थ्यांना सगळ्यांना खाऊ दिला जातो. त्यानंतर त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्याच्यासाठी स्टेज व्यवस्था असते, मंडप असते, स्पीकर व्यवस्था, ही सगळी याच्यातला खर्च हा त्याच्यातून प्रामुख्याने भागवला जातो. आणि एकदम बिगर आहे हे 150 रुपये म्हणजे काहीच नाही त्या मानाने. त्यानंतर बक्षिसं, एक मिनटं, त्यानंतर बक्षिसं त्याच्यातनंही प्रामुख्याने दिली जातात. ग्राउंडचा विषय हा अतिशय हे आहे, आम्ही त्याच्या मागे लागतो आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ग्राउंड झालं आहे खाली सखल आणि सगळ्या सोसायट्या ज्या आहेत ते वर, त्यामुळे त्या सोसायट्यांमधलं येणारं पाणी जे आमच्या ग्राउंडमधून खालून पर्क्युलेट होतं आणि त्यामुळे ग्राउंड ओलं होतं. आणि मग हे सगळं सोडवण्यासाठी आम्ही काही CSR fund आहेत, काही गोष्टी आहेत, त्याच्यापासून करण्याचा प्रयत्न करतो आहे. या वर्षभरात आम्ही ते मार्गी लावणार आहोत. म्हणजे पुढच्या वर्षी ग्राउंड जे असेल ते व्यवस्थित झालेलं असणार आहे. कोणतंही माती टाकून चालत नाही. आताही टाकता आली असती माती, पण मातीत चिखलात पाय रुततील मुलांचे, आणि म्हणून आता सध्या ते काम थांबवलेलं आहे. एकदा पावसाळा थांबला की त्या ठिकाणी मुरुम जो आहे, मुरुम टाकून त्याची लेवलिंग ही प्रामुख्याने केली जाते आणि म्हणून ते थोडं थांबलं आहे. ते आहे ते भाऊंना आम्ही विनंती करतो, विनंती नाही, विनंती तर आहेच, पण त्याबरोबर भाऊंना आमचं सांगणं आहे की तुम्ही उपोषणापासून परावृत्त व्हावं. 17 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात खुलासा करणार आहोत, असं संस्थेचं पत्र हे प्रामुख्याने आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.